नमस्कार मैत्रिणींनो, easy rangoli 51 ह्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी. ही रांगोळी तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही रांगोळी पूर्ण कशी काढलेली आहे हे तुम्हाला कळेल. आता सुरुवातीला आपण ठिपके काढून घेतलेले आहे. 7 ठिपक्यांची लाईन आपण काढलेली आहे. त्यानंतर आपण 5 ठिपके घेतलेले आहे, त्यानंतर 3 घेतलेले आहे आणि त्यानंतर 1 ठिपका घेतलेला आहे. म्हणजे 7 ते 1 अशी ही ठिपक्यांची रांगोळी आपण काढणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला <clears throat> सुरुवातीला चारी बाजूंनी चौकटी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला असे फुलं काढून घ्यायचे आहेत. सर्व चौकटींमध्ये आपल्याला असे फुलं काढून घ्यायचे आहे. दोन दोन ठिपक्यांवरच आपण चौकटी तयार केलेली आहे. त्यानंतर आपल्याला ह्या जी चौकटी आहे त्यांचे जे टोकं आहे मधले त्याला जोडून आणि मधल्या ठिपक्याला जोडून आपल्याला फुलं काढून घ्यायची आहे. त्यानंतर आजूबाजूला जे ठिपके उरलेले आहे त्याच्या ठिकाणी त्याच्या वरती मध्यभागी तो ठिपका मध्यभागी येईल अशा पद्धतीने आपल्याला कळीचा आकार तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली ही रांगोळी तयार होते, अतिशय सुंदर अशी रांगोळी. त्यानंतर मध्ये आपण अजून रेषा काढून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये ठिपके ठेवायचे आहेत. आता या फुलांच्या आजूबाजूला जी जागा उरलेली आहे त्या ठिकाणी पण आपण अशा रेषा काढून घेऊया, म्हणजे आपली रांगोळी जी आहे ती अधिकच आकर्षक दिसेल. आता या फुलांमध्ये आपण कलर भरून घेऊया. या ठिकाणी मी कलर टाकत आहे. सर्व फुलांमध्ये आपल्याला सारखेच कलर भरायचे आहे. आजूबाजूला जे 4 चौकटीमध्ये आपण काढलेले आहे त्याला. त्यानंतर मी इथे मध्ये पण दुसरा कलर भरत आहे. येलो कलर मी मध्ये टाकलेला आहे. आता आजूबाजूचे ठिपके आहे त्या ठिकाणी आपल्याला त्यावर दुसरा कलर टाकून घ्यायचा आहे. डार्क ग्रीन मी या ठिकाणी कलर टाकलेला आहे. त्यानंतर हे आजूबाजूचे फुलं आहे त्याच्यामध्येही आपल्याला कलर टाकायचा आहे. आता मधल्या फुलाला पिंक कलर टाकला आहे मी त्यामध्ये अजून, आणि आजूबाजूलाही येलो कलर टाकलेला आहे. पांढरा टाकला त्यावरती पुन्हा येलो टाकलेला आहे. अशा पद्धतीने आपली सुरेख रांगोळी तयार.